नमस्कार मंडळी, अभिनेता शरद केळकर हा लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. त्यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा गाजवली. आता शरद केळकर लवकर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर 48 वर्षाचा शरद केळकर झी टीव्हीवरील तुमचे तुम तक या मालिकेत मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. ही नवी मालिका झी मराठीवरील गाजलेली तुला पाहते रे या मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. तुला पाहते रे या मालिकेत सुबोध भावे आणि गायत्री दातार यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या दोघांची या मालिकेत लव्ह स्टोरी दाखवण्यात आली होती. या दोघांमध्ये या मालिकेत तब्बल 20 ते 25 वर्षाचं अंतर होतं. आता हीच कहाणी घेऊन झी टीव्हीवरती तुमचे तुम तक ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. 23 मार्चला या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये शरद केळकर आणि अभिनेत्री निहारिका चौकसे हे प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या दोन कलाकारांमध्ये तब्बल 27 वर्षाचं अंतर आहे. त्यामुळेच या मालिकेला सध्या ट्रोल केलं जात आहे. तर या मालिकेच्या प्रोमोखाली नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. या दोघांमध्ये एवढं अंतर का? बाप बेटी लग रहे हैं, हिरो बहुत उम्र का है, कास्टिंग गलत हो गया, अशा बऱ्याचशा कमेंट्स या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळत आहेत. तर शरद केळकरने या अगोदर बऱ्याचशा हिंदी मालिकांमध्ये काम केलंय, जसं की कुछ तो लोग कहेंगे, सिंदूर तेरे नाम का, सात फेरे सलोनी का सफर या आणि यासारख्या बऱ्याचशा गाजलेल्या मालिकांमध्ये त्यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर बऱ्याच कालावधीनंतर शरद केळकर हा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर शरद केळकरच्या या छोट्या पडद्यावरील पुनरागमनाविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.